सन्माननीय आशिषजी शेलार यांच्या आज उपस्थितीत 125 वर्ष ज्यांनी मराठा समाजाची संघटना ताकदीने चालवली तो अखिल भारतीय मराठा महासंघ सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगतापजी, सन्माननीय राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवटेजी, राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे, राज्य संपर्क प्रमुख अनिल तागडेजी, मुंबई सरचिटणीस महेश सावंतजी, युवक कार्याध्यक्ष परशुराम कासोळेजी, सन्माननीय मयूर गुजरजी, विवेक कदमजी, अविनाश राणेजी आणि या सर्वांच्या उपस्थितीत अखिल भारतीय मराठा महासंघ हा महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे असं आज मी इथे जाहीर करतो. आणि यासाठी सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांचं मनापासून आभार मानतो, राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे यांचा आभार मानतो. आणि अशी जी आपल्याला माहितीच आहे की 1995 सालापासून माननीय गोपीनाथरावजी मुंडे आणि प्रमोद महाजन असताना देखील अखिल भारतीय मराठा महासंघाने भाजपाला आणि महायुतीला नेहमी पाठिंबा दिलेला आहे. तसा 2004मध्ये 2009मध्ये देखील ते आपल्याबरोबर राहिले, 2014मध्ये देखील त्यांनी पाठिंबा दिला आणि आज त्यांनी संपूर्ण संघटनेच्या वतीने स्वतःच माननीय अध्यक्ष इथे येऊन आपला पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार मित्रांना दोन शब्द संबोधित करावे.
सन्माननीय सलगर साहेब, लाड साहेब, या महासंघाच्या वतीनं आपलं मी स्वागत करतो, पत्रकार मित्रांचंही स्वागत करतो. ही पत्रकार परिषद अखिल भारतीय मराठा महासंघ घेत आहे. आमचे नेते यावेळेला ॲडव्होकेट शशिकांत पवार हे उपस्थित नाहीत. त्या लाड साहेबांनी जसा आता उल्लेख केला की मागच्या सगळ्या निवडणुका आम्ही पाठिंबा दिला आहे, पण ते पाठिंबा देताना आम्ही असं त्यांच्याकडनं काहीतरी प्रत्येक निवडणुकीतून घेतलं आहे. त्यामुळे आत्तासुद्धा आमची अशीच शेलार साहेब आमची एक मागणी आहे. आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं दिल्लीमध्ये निदर्शनं केली की 50%ची मर्यादा आरक्षणाची वाढवून त्याच्या स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मराठ्यांना आरक्षण द्या, ही आमची मागणी आहे.
आणि त्या मागणीचा पाठपुरावा गेले 93 पासून आप्पासाहेब करत होते. आता ती रेषा मी पुढे ओढण्याचा समाज आहे, पटेल समाज आहे, हे सगळे समाज आहे, आमचं फेडरेशन आहे आणि सगळ्यांची मागणी तीच आहे की तुम्ही स्वतंत्र आरक्षण आम्हाला द्या आणि हा प्रश्न कायमचा मिटून टाका. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती वेगळी आहे. गेली 7-8 महिने OBC versus Maratha असा संघर्ष चाललाय की काय असं वातावरण आहे. परंतु मराठा महासंघाची पहिल्यापासून भूमिका आहे, आम्ही मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाने लहान्याला दिलेलं त्याच्या ताटातनं काही काढून द्यावं ही आमची भूमिका आमच्या नेत्यांची ॲडव्होकेट शशिकांत पवार यांची कधीच नव्हती. आमची पहिल्यापासून मागणी आहे की आम्हाला OBCमधूनच द्या, परंतु मर्यादा वाढवा आणि ती मागणी फक्त केंद्र शासनाच्या हातात आहे हे आम्हाला कळून चुकलं. आणि म्हणून लाडसाहेब, शेलारसाहेब, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करण्यासाठी आलो की मराठ्यांची ही मागणी 34% महाराष्ट्रातल्या मराठ्यांची ही मागणी आपण केंद्रात आपलं सरकार येणारच आहे. 6 जूनच्या नंतर तुम्ही आम्हाला आश्वासित करायला पाहिजे आज की आम्ही सगळे मिळून ती मागणी केंद्राकडे नेऊ आणि मराठ्यांना आरक्षण देऊ. दुसरा एक विषय आहे, मला आता एकाने विचारलं तुम्ही भुजबळांबद्दल काय बोलणार, कोण बोललं काय मला माहिती नाही कानात, पण बोललं कोणतरी. भुजबळ साहेबांवर आमचा अजिबात राग नाही. बहुजन समाजातला एक नेता आहे, खालपासून वर गेलेला, पण भुजबळ साहेबांनी एकच चूक केली साहेब, शेलार साहेब, ते ओबीसी ओबीसी करत बसण्यापेक्षा त्यांनी जर मराठ्यांचं नेतृत्व केलं असतं आणि दिल्लीला गेले असते, माझ्या समाजाने आज त्यांना डोक्यावर घेतलं असतं. माझी तुम्हाला पण विनंती आहे की सगळे जे 3 पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ही मागणी आमची मराठ्यांची दिल्लीपर्यंत पोहोचवा. आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि नुसतं सोबत नाही, मराठ्यांनी दिलेला शब्द तर प्राणपणाने आम्ही काम करतो. तुम्हाला माहिती आहे, गवताला देखील भाले फुटतात मराठे एकवटले की. आम्ही तुमच्या पाठी एकवटलो तर सत्ता इथेही येईल तिथेही येईल आणि मराठे तुमच्या सोबत असतील. पण आमची ही जी मूळ मागणी आहे ही आरक्षणाची मर्यादा वाढवून हिचा पाठपुरावा करणं आपल्या हातात आहे, तेवढं अभिवचनच आम्हाला पाहिजे. ह्याच्यापेक्षा जास्त मागणी आम्ही नाही. आणि एक विश्वास असो किंवा श्रद्धेवर नसो, जेव्हा जेव्हा मराठा महासंघाने पाठिंबा दिलाय तेव्हा तेव्हा आपण सगळे विजयी झालेले आहात तिन्ही निवडणुकीमध्ये, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अगदी पार्ल्याची पोटनिवडणूक रमेश प्रभूंची तीचपासूनची तुम्ही इतिहास जर पाहिलात मराठा महासंघ, तर आम्ही वेळोवेळी पाठिंबा आहे, असं कायम तुमच्या सोबत आहे, पक्षाचे सदस्य वगैरे नाही, परंतु परिस्थितीनुसार आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आजही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढंच तुम्ही मुंबईचे अध्यक्ष आणि नेते म्हणून आम्ही मराठा महासंघाच्या वतीनं आपल्याला अभिवचन देतो. आपण सगळे पत्रकार मित्र आणि सगळी मंडळी आली त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय मराठा महासंघाचे संपूर्ण पदाधिकारी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला पाठिंबा देतील. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. खरं तर मागच्या 3 निवडणुकीमध्ये सातत्यानं मराठा महासंघ भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहिला आणि आता पुन्हा एकदा मोदीजींना अबकी बार 400 पार करण्यासाठी मराठा महासंघाचा हा पाठिंबा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि हा पाठिंबा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जाणार आहे.
जय भवानी.
यानंतर आदरणीय आशिषजी हे आपल्या पाठिंब्याचं पत्र मराठा महासंघाला देतील अशी विनंती करतो आदरणीय आशिषजींना की संपूर्ण पदाधिकाऱ्यांना धन्यवादाचं पत्र आदरणीय आशिषजी संपूर्ण मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना देत आहेत. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर आमचे नेते आदरणीय आशिषजी शेलार यांना विनंती करतो की त्यांनी या सर्व पाठिंब्याबद्दल आभार व्यक्त करावेत. आदरणीय आशिषजी.
सन्माननीय आमचे मोठे बंधू दिलीपदादा जगताप आणि सन्माननीय संभाजीराजे दहातोंडे यांच्या नेतृत्वातील अखिल भारतीय मराठा महासंघाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आज इथे व्यासपीठावर उपस्थित आहेत. आपण सर्वांनी या राज्याचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, सन्माननीय रामदासजी आठवले व घटक महायुतीतले सर्वच संघटनांना बरोबर घेऊन महायुतीमध्ये आपण देखील आम्हाला पाठिंबा दिला, महायुतीचा घटक झाला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपलं स्वागत करतो. आणि माननीय आमचे नेते आशिषजी शेलार यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना आणि समाजाच्या लोकांना संबोधित करावं.
या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधू दिलीप दादा जगताप, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, सन्माननीय संतोष नानवटेजी, राष्ट्रीय उपाध्यक्ष, आमचे मित्र संभाजीराजे दहातोंडे, राष्ट्रीय सरचिटणीस, राज्य संपर्क प्रमुख अनिल ताडगेजी, महेश सावंतजी, परशुराम कासुळेजी, मयूर गुजरजी, विवेक कदमजी, अविनाश राणेजी, सर्व उपस्थित आमच्या भगिनी, उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वात प्रथम तर मनापासून अगदी ज्याला आपण म्हणू अंतःकरण आम्ही स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि या पद्धतीचा समर्थन आपण दिलं हे कायमस्वरूपी आम्हाला प्रेरणा देईल, योग्य दिशेने काम करायला प्रेरित करेल. समाज बांधवांच्या प्रश्नांना वर्षानुवर्ष अपेक्षापूर्ती करण्याच्या कामाला त्या ठिकाणी संपूर्णतः मेहनत करण्याची आम्हाला संधी देईल असं त्या ठिकाणी मी जाहीर करतो. आमचे नेते देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राज्यात महायुती, पूर्ण देशात NDA ज्या पद्धतीने जनसमर्थन मिळतंय आणि राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः या आपल्या समर्थनाआधी माझं स्वतःचं बोलणं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि विशेष करून दोनदा बैठक घेऊन आणि त्याचा पाठपुरावा केला, असे विशेष प्रयत्न ज्यांनी केले ते आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री नेते देवेंद्र फडणवीसजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांशी प्रसादजी आणि माझं स्वतः बोलणं झालं. आमच्या या महायुतीमध्ये रामदास आठवलेजींपासून अन्य सर्व पक्ष आहेत, या सगळ्यांना सुद्धा आपण हा पाठिंबा दिला याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत. जो विषय घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघ, ज्याला आपण पालक संघटना म्हणू शकू, 125 वर्ष जुनी आणि सातत्याने या विषयाला आणि समाजाला 100% न्याय मिळालाच पाहिजे या भूमिकेसाठी संघर्ष, संवाद, समन्वय, मी विशेषतः याचा उल्लेख करेन की संघर्ष, संवाद आणि समन्वय या सर्वार्थाने अखिल भारतीय मराठा महासंघाने त्या ठिकाणी समाजासाठी लढा उभारला. आप्पासाहेबांची आठवणी करावीच लागेल. घरगुती आमचे पारिवारिक संबंध आहेत, दिलीप दादा आपल्याला त्याची कल्पना आहे. आणि आप्पासाहेबांनी सुद्धा ज्या वेळेला कडक भूमिका घ्यायची ती घेतली, ज्या वेळेला आमचे कान टोचायचे असतील ते टोचले, पण समाजाच्या प्रश्नाला खाली कधी पडू दिला नाही. आणि म्हणून आज तीच उल्लेख आपण बरोबर केला रेश, आपण जी त्या ठिकाणी आहे ती आपण मांडली. आपल्या अपेक्षांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण त्या ठिकाणी अतिशय स्पष्ट उल्लेख केला की आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा मार्ग आम्हाला सांगितला आहे. त्यामध्ये समाजाची जी अपेक्षा आहे ज्याचा उल्लेख आपण केला ते अतिशय योग्य केलं की ओबीसी समाजाला आमच्या कुठल्याही आरक्षणाला न खन लागता, धक्का न लागता, त्यांचं कमी न होता भारतीय जनता पक्षाची हीच भूमिका आहे आणि ती भूमिका आपली आहे याचा आनंद आहे. पण ज्यामध्ये आपल्या अपेक्षेत आपल्याला 10% आरक्षण अधिक केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता त्या अंतर्गत मिळावं, या ज्या अपेक्षा आणि मागण्या आपल्या आहेत त्या अपेक्षा आणि मागण्या याबद्दलची आपली चर्चा माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांच्याबरोबर सुद्धा आपली सगळ्यांची झालेली आहे. माझी आणि प्रसाद लाड यांची सुद्धा झाली आहे. आणि म्हणून या अपेक्षा काही गैर नाही, सरकारकडे मागण्या मांडण्या योग्यच आहे. या पद्धतीच्या समाजाच्या वर्षानुवर्षाच्या इच्छापूर्तीचे प्रयत्न करणं, या इच्छापूर्तीच्या प्रयत्नाला भारतीय जनता पक्ष महायुतीने सदैव सकारात्मक प्रतिसाद दिला आणि म्हणून आपल्या समर्थनामुळेच, समाजाच्या आशीर्वादामुळेच एक सेवक म्हणून काम करताना 2014ला सुद्धा टिकणारं आरक्षण देवेंद्रजींच्या सरकारला देण्याची संधी आपल्या आशीर्वादाने मिळाली. आज सुद्धा माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार यांच्या सरकारने 10% आरक्षण हे समाजाला सेवा म्हणून करण्याचं पुण्यकर्म हे आपल्या आशीर्वादाने, समर्थनाने आणि समाजाच्या त्या ठिकाणी पाठिंब्यामुळे हे देता आलं. त्याचा कायदा सुद्धा झाला. अधिकचा जो विषय आपण मांडलाय तो संविधानांतर्गतला आहे आणि संविधानांतर्गतला संपूर्ण विषय संविधानात राहूनच आपल्या अपेक्षा पूर्ती करण्याचं, संविधानात राहूनच आपल्या अपेक्षा पूर्ती करण्याचं आणि संविधान केंद्र सरकारच्या सरकारला असलेल्या अपेक्षा पूर्ती करण्याचं त्या ठिकाणी आपली अपेक्षा याचं आम्ही स्वागत करतो, त्याचा पाठपुरावाही करतो, हे त्या ठिकाणी स्पष्ट करतो. आणि स्पष्टता ही आपण समाजासमोर आणू. आता या मागणीचं स्वागत करताना पाठपुराव्याचंही कर्तव्य आम्ही करू, एवढं आश्वासन आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जय भवानी, हर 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 हर.
जय शिवराय.
अजून एक पक्षप्रवेश आहे.
Thank you सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, मनापासून.